नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अनिरुद्ध आणि उषाचा विवाह कसा झाला हे सांगणार आहे. महादेवासोबत युद्ध झालं. कृष्ण भगवंताने विचार केले, महादेवासंग युद्ध करुणी हा आपला प्राणसखा आहे, ह्यांना माघारी सारावं म्हणून त्यांनी काय केलं, मोहनशास्त्र टाकलं. आणि मग ते गुंगी आली आणि असणार महादेव काय केले तर नंदीवर झोपी गेले आणि कार्तिक स्वामी युद्धासाठी उतरले. रणभूमीमध्ये आल्यानंतर प्रद्युम्न म्हणला, हा तर माझ्या महादेवाचा पुत्र आहे आणि याच्यासंग युद्ध केल्याशिवाय पर्याय नाही, हा माघारी सरकणार नाही. म्हणून त्या ठिकाणी महादेवासोबत वि कार्तिक स्वामी संग युद्ध करू लागले. आणि कार्तिक स्वामी महापराक्रमी होता, ह्यांना रणभूमीवर कसं पाठवायचं म्हणून त्यांनी स्त्रियाचं शस्त्र टाकलं आणि सगळ्या स्त्रिया असणाऱ्या त्या ठिकाणी उतरल्या. कोण चुंबन घेऊ लागलं, कोण हातात हातात धरून चला आपण अरण्यामध्ये फिरण्यासाठी जाऊ म्हणू लागलं, कोण पानाची विडी देऊ लागलं, कोण स्नान करून लागलं, असं प्रत्येक त्यांनी स्त्रिया करू लागल्या. आणि त्यांनी ब्रह्मचारी होते, स्त्रीला लग्न विवाह केलेला नव्हता, ब्रह्मचारी पालन केलेलं होतं. आता म्हणले आपण इथं रणभूमी सोडून कुठंतरी जाऊन अरण्यामध्ये बसलेलं बरं म्हणले भिवून. म्हणून त्या ठिकाणी मग रथातून उडी मारली आणि पळ काढला. गणपती पुन्हा युद्ध करू लागले आणि बाणासुर शेवटी मग पुन्हा काय केलं तर बळीराम दादांनी खूप युद्ध केल्यामुळं बाण काय करायचं तर मुसळानं वडायचं आणि ब लगेच असणार त्या ठिकाणी नांगर घालायचा, मुसळानं दणमण डोक्यामध्ये घालायचं. अशा प्रकारे एवढं युद्ध केले भयंकर की सगळे मृत्युमुखी राक्षस पडले तिथं. महाभयंकर मोठं युद्ध झालं, कुणी कुणाला सापडना काही नाही, धुमाकूळ माजला. आणि तेवढ्यामध्ये मग महादेव शुद्धीवर आले आणि कृष्ण भगवंताला सांगितलं, बाणासूर बघते तर युद्ध करू लागलेला आहे. हजार हात होते, तेवढे हात असणारे हाताचा भार झालेला होता. आणि कृष्ण भगवंतानी काय केलं तर सुदर्शन चक्र सोडलं. सुदर्शन चक्रानं कट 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 असणारे हजार हात त्या ठिकाणी खाली पडले आणि दोनच राहिले. आणि त्या हाताचं ओझं झालेलं होतं. आणि त्यावेळेस त्यांनी महादेवाला प्रार्थना केली होती की देवा, माझा मृत्यू कधी आहे ते मला सांग. त्यावेळेस महादेवाने सांगितलं, तू माझा मानसपुत्र आहेस आणि तू माझी दररोज भक्ती करतोस, मला दररोज असणारे हजार कमळं नियमानं घेऊन येतोस आणि मग कैलासावर येऊन मला अर्पण करतोस, माझी पूजाविधी करतोस, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काय पाहिजे ते माग. देवा, खूप आता कंटाळा आला, हे हाताचं मला वजं होऊ लागले आणि मला आता हे सहन होईना गेले. त्यावेळेस महादेवाने सांगितलं की तुझा मकर ध्वज असणारा चिन्ह आहे मयूरचं, ते जर खाली पडलं तर त्यावेळेस तुझा मृत्यू जवळ आला असं समज. आणि मग त्यावेळेस आठवण झाली बाणासूरला आणि मग कुंभक असणारा जो प्रधान होता, शूर होता, पराक्रमी होता आणि बळीरामदादाच्या हातून मरण पावला. आता म्हणले आता आपण खाली पंतप्रधान गेल्यामुळं राजाला असणारं रणभूमीवर उतरल्याशिवाय भाग नाही. आणि बाणासूर रणभूमीवर उतरला, युद्ध करू लागला.
तेवढ्यामध्ये मग महादेव शुद्धीवर आले आणि मग येऊन म्हणले बाणासुराला, तू माझा पुत्र आहेस, तू माझं सर्व ऐकतोस आणि कृष्ण हा भगवान आहे, विष्णूचा अवतार आहे आणि बळीनं तुझ्या असणारी ही पाय धुलेले इथं हिरण्य हिरण्यकशिपू बळीराम त्या ठिकाणी आणि पुन्हा असणारं बलिनंदनाचा ह्या असणारा बाणासूर होता. अशा प्रकारे ही वंशावळ आलेली आहे आणि तुझ्याच कुळामध्ये देवाने काय केलं तर बळीनं असणारे पाय धुले आणि तीन पावलं जागा देवानं मागितली त्यावेळेस. त्यावेळेस मग तीन पावलामध्ये एक असणारं स्वर्गात ठेवलं, दुसरं असणारं पृथ्वीवर ठेवलं आणि तिसरा पाय कुठं ठेवू म्हणल्यावर माझ्या डोक्यावर ठेवू म्हणले बळीनं आणि पाताळामध्ये त्यांना घातलं आणि पुन्हा स्वतः देव असणारे ही द्वारपाळ झाले. अशा प्रकारे तुझ्या वंशामध्ये भक्त प्रल्हादाने तुझा देव कुठं आहे दाखव म्हणल्याबरोबर भक्ता प्रल्हादाने सांगितले की हिरण्यकशिपूला ह्या खांबामध्ये आहे. त्यावेळेस खांबात घातल्याबरोबर तर काय झालं तर त्या ठिकाणी नरसिंह अवतार झाला. अशा प्रकारे तुझ्या वंशामध्ये आलेले तर हाच कृष्ण भगवान आहे, तू भाग्यवंत आहेस आणि तुझी असणारी उषा एक रत्न आहे सुंदर, तुझ्यापाशी तुला कितीतरी तिचा अभिमान आहे आणि तू त्या ठिकाणी अनिरुद्धाला दे आणि लग्न कर म्हणल्याबरोबर आनंद झाला आणि कृष्ण भगवंताला आणून पायावर घातलं त्या ठिकाणी बाणासुराला कृष्ण भगवंताच्या. आणि मग काय केलं तर तिथं मंडप उभा केले आणि मग राजाला आनंद झाला आणि मग त्या ठिकाणी मंडप उभा केले, सगळे सोयरे बोलवले त्या ठिकाणी थाटामाटानं आणि उषाचं लग्न अनिरुद्धाला सापानं त्या ठिकाणी वेढलेलं होतं आणि बंदीघरामध्ये दाबून ठेवलं होतं, ते बाहेर काढलं, घेऊन आले, पुन्हा मिरवणूक काढली. अशा प्रकारे त्या ठिकाणी मग उखेचं आणि असणारं कुणाचं तर अनिरुद्धचं लग्न लावून दिलं आणि आनंदाचा सोहळा त्या ठिकाणी साजरा झाला. इतकं भयंकर लग्न मोठं झालं की जिकडं तिकडं पाहो तिकडं आनंदच आनंद. आणि बाणासूर इतका असणारा रागीट होता, पण त्याला इतका आनंद वाटला की मला विवाही असणारा कोण मिळाला तर कृष्ण भगवान मिळाला. माझी असणारी एवढी लाडकी कन्या आहे, एवढी प्रेमानं मी असणार केलेलं जतन केलेलं ही रत्न आहे आणि आता ही चांगल्या ठिकाणी चालले, असला मला जावाई शोभून दिसणारा मिळाला आणि वृद्धासारखा कितीतरी सुंदर आहे. मदन असणारा त्या ठिकाणी आणि मदनच असणारा तिचा असणारा कोण होता तर प्रद्युम्न होता, मदनाचाच अवतार होता आणि पुन्हा अनिरुद्ध झालेला, कितीतरी सुंदर आहेत म्हणून आनंद झाला. आनंदानं लग्न साजरं केलं आणि मग भरपूर असं दान दिलं देवाला, घोडे दिले, रथ दिला त्या ठिकाणी, धन द्रव्ये गाड्या गच्च भरभरू दिल्या आणि मग पाठवून बोळवणी केली आणि आनंदानं मग त्या ठिकाणी घेऊन आपल्या द्वारकेला कृष्ण भगवान कुणाला तर उषा आणि असणारी त्या ठिकाणी अनिरुद्धाची जोडी इतकी सुंदर लागलेली होती. आणि मग सज्ज झाले, द्वारकापुरी असणारी सजवून ठेवलेली होती. आणि मग समोर रुक्मिणी आली, रती आली, सत्यभामा आली, जामवंती आली, आरती करू लागल्या. आणि असा सोहळा साजरा करून आनंदानं त्या ठिकाणी देवाची दररोज दीपावली होती. देवाला छप्पन कोटी असणारे प्रत्येकीला दहा पुत्र आणि एक कन्या होती. देवाची बारा महिन्याची दीपावली चालू राहायची. सुनाला न्यायचं, आणायला जायचं आणि लेकीला पाठवायचं. अशा प्रकारे दररोज लग्न कुठलं तरी राहायचं. आणि तशाच प्रकारचे असं मोठं असणारं लग्न या ठिकाणी करून देवानी आनंदानं तिथं विवाह साजरा केलेला आहे.